रामकृष्ण हरिमाऊली. दिवाळीच्या माझ्याकडून सर्वांना खूप खूप शुभेच्छा. मी आशाताई थापडे आज आपल्याला कार्तिक मास विशेष एक वारी भारुड ऐकवणार आहे. भारुड नवीन आहे, खूप सुंदर आहे, खूप छान सादरीकरण केले आहे. तुम्हाला आवडेलच. पुढे शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन प्रेस करायला विसरू नका माऊली, जेणेकरून माझे नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत लवकर पोहोचतील. धन्यवाद. भरलं संसाराचं वेड हो हिला हरिनाम वाटना गोड. भरलं संसाराचं वेड हो हिला हरिनाम वाटना गोड. भरलं संसाराचं वेड हो हिला हरिनाम वाटना गोड. हिला हरिनाम वाटना गोड. हिला हरिनाम वाटना गोड. भरलं संसाराचं वेड हो हिला हरिनाम वाटना गोड. भरलं संसाराचं वेड हो हिला हरिनाम वाटना गोड. हो हो हो. हिने संसाराच्या लागली ध्यानी, ही संसाराच्या लागली ध्यानी, नाही वाहत कधी तुळशीला पाणी, नाही वाहत कधी तुळशीला पाणी. भरलं संसाराचं वेड हो हिला हरिनाम वाटना गोड. भरलं संसाराचं वेड हो हिला हरिनाम वाटना गोड. भरलं संसाराचं वेड हो हिला हरिनाम वाटना गोड. हो हो हो. हिने संसाराला लावला जीव, हिने संसाराला लावला जीव, नाही कधी पूजले देव, नाही कधी पूजले देव. भरलं संसाराचं वेड हो हिला हरिनाम वाटना गोड. भरलं संसाराचं वेड हो हिला हरिनाम वाटना गोड. भरलं संसाराचं वेड हो हिला हरिनाम वाटना गोड. हो हो हो. हिने संसार केला दिन रात, हिने संसार केला दिन रात, नाही गेले कधी हरी कीर्तनात, नाही गेले कधी हरी कीर्तनात. भरलं संसाराचं वेड हो हिला हरिनाम वाटना गोड. भरलं संसाराचं वेड हो हिला हरिनाम वाटना गोड. भरलं संसाराचं वेड हो हिला हरिनाम वाटना गोड. हो हो हो. हिने संसार करून बांधली माडी, हिने संसार करून बांधली माडी, नाही केली कधी पंढरीची वारी, नाही केली कधी पंढरीची वारी. भरलं संसाराचं वेड हो हिला हरिनाम वाटना गोड. भरलं संसाराचं वेड हो हिला हरिनाम वाटना गोड. भरलं संसाराचं वेड हो हिला हरिनाम वाटना गोड. हो हो हो. तुका म्हणे या संसाराचा सार, तुका म्हणे या संसाराचा सार, मुखी घ्या हरीचे नाम, नाहीतर फुकटची होईल येरझार, नाहीतर फुकटची होईल येरझार. भरलं संसाराचं वेड हो हिला हरिनाम वाटना गोड. भरलं संसाराचं वेड हो हिला हरिनाम वाटना गोड. हिला हरिनाम वाटना गोड, हिला हरिनाम वाटना गोड, हिला हरिनाम वाटना गोड. भरलं संसाराचं वेड हो हिला हरिनाम वाटना गोड. भरलं संसाराचं वेड हो हिला हरिनाम वाटना गोड.